तुम्हाला जर एखादा व्यक्ती असा सांगत असेल की मी तुमची ऍडमिशन करून देतो, तर त्या व्यक्तीच्या हातामध्ये सुद्धा काहीच नसतं. सीईटी सेल जोपर्यंत अलॉटमेंट करणार नाही तोपर्यंत तुमची ऍडमिशन ठराविक कॉलेजला होऊ शकणार नाही. नमस्कार, आपल्याला एमबीबीएस ला आपल्या विद्यार्थ्याची ऍडमिशन करायची, स्कोअर कमी येतोय पण तरी सुद्धा महाराष्ट्रामध्येच ऍडमिशन करायची, तर यासाठी कॉलेजमध्ये ज्या दरवर्षी ऍडमिशन होतात, जसं की समजा आता यावर्षी दोन हजार चोवीस ची ऍडमिशन जी प्रक्रिया आहे मागची, तर ती पूर्ण झाली, तर या ऍडमिशन प्रक्रियेसाठी नेमका किती खर्च आला कमी स्कोअर असताना, तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. लक्षात घ्या, आपल्याला कोणत्या कॉलेजवर असं फोकस नाही करायचं की कोणतं कॉलेज किती फीस घेतं किंवा डोनेशन, तर हे आपल्याला फोकस नाही करायचं, पण एक पालकांना माहिती असावी आपली तयारी नेमकी किती असायला पाहिजे, तर यासाठी हा सर्व व्हिडिओ थोडा सविस्तर बघा. आपण काही कॉलेजचे एक्झाम्पल घेतोय, पण त्या अगोदर आपल्या फी स्ट्रक्चरवर नेमके कोणते फॅक्टर्स इफेक्ट करतील तर हे डिस्कस करूया. बघा, पहिला जो फॅक्टर आहे तर तो आहे नीटचा स्कोअर. आपला नीटचा स्कोअर जो आहे तर त्यानुसार आपला ऑल इंडिया रँक येत असतो, तर त्यामुळं नीटचा स्कोअर खूप मॅटर करतो. जर तुमचा स्कोअर जर का कमी असेल तर तुमचा एमबीबीएस ऍडमिशनचा जो खर्च आहे तर तो नक्कीच वाढणार आहे. आणि त्यातल्या त्यात जर महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला ऍडमिशन करायची असेल तर इकडे तर तुम्हाला खूप सारं बजेट जे आहे तर ते आतापासून तयार करून ठेवावं लागेल. कारण काय, मॅनेजमेंट ऍडमिशन म्हणजे थोडक्यात I Q institutional कोटामधले ऍडमिशन, की ज्या पंधरा टक्के सीट्स ज्या आहेत तर त्या कॉलेज इन्स्टिट्यूट कोटाच्या असतात. आता हे अलॉटमेंट कॉलेज करतं का, डायरेक्ट ऍडमिशन होऊ शकते का, कारण खूप साऱ्या फसवणुकी पण होऊ शकतात, तर त्यामुळे थोडं अलर्ट करतोय. आपलं ऍडमिशन कॉलेज करेन तर हे कॉलेजच्याही हातात नसतं. जे ऍडमिशन आहे आपला स्कोअर जरी कमी असेल तरी कॉलेज काहीच नाही करू शकणार. आपल्याला अलॉटमेंट जे आहे तर ते सीईटी सेलकडनं मिळत असतं. जर अलॉटमेंट झालं तरच आपल्याला ते फी स्ट्रक्चर कॉलेजला द्यावं लागतं. तर यासाठी नेमकं किती फी स्ट्रक्चर आपलं तयार पाहिजे. तुम्हाला जर एखादा व्यक्ती असा सांगत असेल की मी तुमची ऍडमिशन करून देतो, तर त्या व्यक्तीच्या हातामध्ये सुद्धा काहीच नसतं. सीईटी सेल जोपर्यंत अलॉटमेंट करणार नाही तोपर्यंत तुमची ऍडमिशन ठराविक कॉलेजला होऊ शकणार नाही. एमबीबीएस ऍडमिशन करायची खूप मोठं बजेट आहे महाराष्ट्रामध्ये, आपला खर्च वाढतो. जर आपण काही चुकी केली तर आपली फसवणूक सुद्धा होऊ शकते माहितीच्या अभावी. तर त्यामुळे हा व्हिडिओ फक्त माहितीसाठी शेअर करतोय, यामध्ये कोणत्या कॉलेजवर आपल्याला फोकस करायचा नाही. ओके, आता स्क्रीनवर तुम्हाला एक पीडीएफ दिसतंय, तर या पीडीएफ मध्ये आपण काय करतोय की आपण जवळपास समजा पाच कॉलेजचे फी स्ट्रक्चर बघतोय आणि याला थोडक्यात कम्पेअर करतोय. कम्पेअर करून आपल्याला एक अशी आयडिया येऊ शकते की नेमका आपला एमबीबीएस चा जो खर्च आहे, आपला स्कोअर जर कमी असेल तर तो नेमका किती येईल. ओके, आता बोर्डवर मी एक वाक्य मांडलं होतं की दुसरा फॅक्टर आहे कॅटेगरी, पण कॅटेगरी हा फॅक्टर कोणासाठी इफेक्ट करेल ऍडमिशनसाठी, जर तुमचा स्कोअर मुळातच जर जास्त असेल तरच तुमची कॅटेगरी मॅटर करू शकते.
अदरवाईज तुम्हाला स्कोअर कमी येतोय तुमचा, नो मॅटर, तुम्हाला ओपन कॅटेगरी आणि ओपन कॅटेगरीमधून पुढचा जो क्रायटेरिया आहे फीजचा तर तो लागू होणार आहे. तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. बघा, आता जर समजा आपण पहिल्या कॉलेजचा विचार केला तर हे आहे डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जळगावचं. आता या जळगावच्या कॉलेजमध्ये जर आपल्याला ऍडमिशन त्या ठिकाणी करायची असेल, लक्षात घ्या कुणीही तुमची ऍडमिशन कॉलेजमध्ये करून देऊ शकणार नाही. तुमचं अलॉटमेंट तुमच्या चॉईस फिलिंग झाल्याच्या नंतर सीईटी सेल करते. मेरिटमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला अलॉटमेंट होईल. मग एखाद्या पालकांचं असं पण कन्फ्युजन असेल की सर आम्हाला मॅनेजमेंटची ऍडमिशन करायची, सीईटी सेलनं नाही अलॉटमेंट केलं तरी सुद्धा आम्ही तुमची ऍडमिशन करून देतो, असं आम्हाला एका व्यक्तीनं सांगितलं. साफ चुकीचं आहे, विश्वास ठेवू नका. बघा, आता doctor Ulhas Patil medical college जे आहे तर यामध्ये जर आपला स्कोअर कमी असेल तर सर्वात अगोदर तर आपण फोकस करायला पाहिजे ओपन कॅटेगरीच्या फीजवर. आता ओपन कॅटेगरी जी आहे तर ती ही इकडे तुम्हाला दिसते बघा ओपन, तर याला थोडं आपण स्क्रोल करत घेऊया. बघा, ओपन कॅटेगरीमध्ये जर समजा आपण प्रोसेसिंग फी जर का बघितली, प्रोसेसिंग फी तर इकडे तुम्हाला नील दिलेलं दिसतं. थोडक्यात प्रोसेसिंग फी लागणार नाही ओपन कॅटेगरीला. ट्युशन फी जी आहे तर ही तुम्हाला दिसते सहा लाख छत्तीस हजार तीनशे त्रेसष्ट रुपये. आता हे दोन हजार चोवीसचं आहे, लक्षात घ्या. आता डेव्हलपमेंट फी जी आहे तर ती आहे त्रेसष्ट हजार सहाशे सदोतीस आणि एकत्रित ओपन वाल्यांचे पैसे बनतात फर्स्ट इयरचे सात लाख रुपये. ओके, पण आता समजा तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल, स्कोअर कमी आहे, मग ओपनची फीज दिली म्हणजे तुमची ऍडमिशन तिकडे होईल का? नाही होणार. तुम्हाला सीईटी सेलनं जरी साडेतीनशे मार्कावर अलॉटमेंट केलं, दोनशे पंच्याहत्तर मार्कावर समजा तुमचं अलॉटमेंट झालं, सीईटी सेल स्वतःहून काही त्यामध्ये करू शकत नाही. जे मुलं चॉईस टाकतात तर त्यानुसार ते अलॉटमेंट होत असते. यामध्ये कोणत्याही म्हणजे मानवी हस्तक्षेप नसतो, सगळं सॉफ्टवेअर आहे. आता यामध्ये बघा, जर समजा आपल्याला या कॉलेजमध्ये ऍडमिशन करायची असेल तर आपली तयारी नेमकी किती, तर हे यामध्ये सगळ्यात शेवटी एक एन आर आय आणि हे जे वॅकंट सीट्स आहे तर हे देण्यात आलेलं आहे. जर समजा आपल्याला ही ऍडमिशन करायची असेल तर आपली जी फीज आहे तर ही पर इयर एवढी लागणार आहे, इकडे दिलेलं आहे बघा, ही आहे पस्तीस लाख रुपये पर इयर. जळगावच्या कॉलेजबद्दल तुम्हाला आयडिया अशी आलेली आहे की जवळपास समजा पस्तीस लाख रुपये पर इयर प्रमाणे साडेचार वर्षाचे पैसे होतात. पण जर समजा आपल्याला जळगावच्याच कॉलेजमध्ये त्या ठिकाणी ऍडमिशन पाहिजे असेल तर आपण काय करू शकतो की जळगावच्या कॉलेजला थोडं अगोदर व्हिजिट करून त्या ठिकाणी थोडंफार बोलणं करून यामध्ये जर समजा आपण काही त्यांच्यासोबत जर का बोलणी केली तर या फीजमध्ये काही कमी वगैरे होऊ शकतात का, तर नक्कीच हे तुम्ही एकदा कॉलेजला व्हिजिट करा. कारण बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या समोरासमोर बोलणं योग्य असतं, तर त्यामुळं कॉलेजला व्हिजिट करून हे जे पस्तीस लाख रुपये पर इयर आहे तर यामध्ये अजून काही चार्जेस आहे का किंवा यामधले काही चार्जेस कमी होतात का, होऊ शकतं यामध्ये काही कमी पण होऊ शकतील. तर त्यामुळे एकदा कॉलेजला व्हिजिट करा आणि त्या ठिकाणी तुम्ही सगळी इन्क्वायरी करू शकता. आणि बघा, जर समजा आपण असंच बघायला गेलो तर दोन नंबरला जे कॉलेज तुम्हाला दिसतंय तर हे आहे तळेगाव दाभाडेचं पुण्याचं कॉलेज. आता यामध्ये काय दिलेलं आहे, तर यामध्ये ओपन कॅटेगरी जी आहे तर ती सुरुवातीलाच तुम्हाला दिलेली दिसती ओपन. आता ओपन कॅटेगरीमध्ये आपल्याला नेमकं काय काय बघायचं या कॉलेजमध्ये, तर हे सुरुवातीला आपण या ठिकाणी फोकस करूया. बघा ओपन कॅटेगरी, तर ओपन कॅटेगरीमध्ये हे जे फीज आहे तर हे डेव्हलपमेंट फी, ट्युशन फी हे सगळं दिलेलं आहे. बघा हे स्क्रीनवर सगळं तुम्हाला दिसतंय. तर यामध्ये जर टोटलचा आपण जर का विचार केला हे होत आहे जवळपास अकरा लाख त्र्याण्णव हजार तीनशे पंचावन्न रुपये. तर तळेगाव दाभाडेवाल्यांच्या कॉलेजने काय केलेलं आहे बघा, मेडिकल कॉलेजवाल्यांनी इकडं जे पण समजा आयक्यू चे ऍडमिशन आहे किंवा एनआरआय चे ऍडमिशन आहे तर इथं फक्त एनआरआय कोटा दिलेला आहे. एनआरआय कोटा जो आहे तर तो जवळपास समजा फाईव्ह टाइम्स फीजवाला आहे आणि हे जे अलॉटमेंट आहे हे पण सीईटी सेल करते, लक्षात घ्या. आता हे फाईव्ह टाइम्स फक्त ट्युशन फी लागणार आहे, म्हणजे थोडक्यात दहा लाख चौवेचाळीस हजाराच्या फाईव्ह टाइम्स चार हजाराच्या तुम्ही फाईव्ह टाइम्स करू शकता. ओके, म्हणजे जवळपास पन्नास लाख रुपये पर इयर तुमची ट्युशन फीज झाली. आता असंच जर समजा आपण या पीडीएफला व्यवस्थित बघितलं तर आपण सगळ्यात शेवटी एक कॉलेज एक के जे सोमय्या नावाचं, यांनी अजून थोडं व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला दिलेलं दिसतं. बघा ट्युशन फी किती आहे तर ही आहे दहा लाख नव्वद हजार नऊशे नऊ रुपये. यानंतर डेव्हलपमेंट फीस किती तर एक लाख नऊ हजार एक्क्याण्णव रुपये. हे सगळं वन टाइम. आणि कॉशन मनी डिपॉझिट जे आहे तर ते चाळीस हजार रुपये. टोटल आपले होत आहेत जवळपास बारा लाख चाळीस हजार रुपये हे इकडे दिलेलं दिसतं. आता जर समजा आपल्याला आयक्यू ची ऍडमिशन करायची असेल तर इथं समोर यांनी वेगवेगळं करून दिलेलं आहे. बघा ही तुमची आयक्यू ची ऍडमिशन आहे नंबर एकला आणि दुसरी जी आहे तर ती एनआरआय ची ऍडमिशन आहे. आता आयक्यू च्या ऍडमिशनचे जर का आपण टोटल केले तर इकडे खाली तुम्हाला टोटल मध्ये दिसतात किती, छत्तीस लाख चाळीस हजार रुपये पर इयर. आता हे मी परत एकदा तुम्हाला सांगतोय की जर समजा तुम्ही एकदा कॉलेजमध्ये व्हिजिट केलं या फी स्ट्रक्चरसाठी तर यामध्ये त्या ठिकाणी काही निगोशिएशन्स होतात का, तर हे नक्की बघा. आणि या व्यतिरिक्त आता jijau अकॅडमीचं हे जे चॅनल आहे तर हे पूर्णपणे आपल्या काउन्सिलिंगवरच आहे. काउन्सिलिंग प्रक्रिया अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आम्ही व्यवस्थित गाईड करतो आणि यामध्ये पब्लिक व्हिडिओ खूप सारे आहेत की ज्यामध्ये तुम्ही सहज तुमचं जे नॉलेज आहे तर ते वाढवू शकता. सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याला जॉईन करा, कारण असे खूप सारे जे पीडीएफ आहे तर ते त्या साईडला शेअर केले जातात की ज्यामधून तुम्ही सुद्धा स्वतः याचा स्टडी करून थोडाफार अनालाइज करू शकता की आपल्याला कोणत्या कॉलेजमध्ये नेमकं किती फीज लागणार आहे. आता राहिला प्रश्न डोनेशन, फक्त आपल्याला काय करायचं की पंधरा टक्के मधून जायचं आयक्यूच्या की आपल्याला एनआरआय ची ऍडमिशन करायची, कारण एनआरआयचं डॉक्युमेंट असणं खूप गरजेचं आहे. अलॉटमेंट जे आहे तर त्या खूप साऱ्या कमी स्कोअरला पण होतात, पण महत्वाचं आहे की आपल्याला त्या प्रक्रियेमधून जाता आलं पाहिजे, व्यवस्थित गाईड करणारा असला पाहिजे आणि त्यासाठीच कुठेतरी काउन्सिलिंग जॉईन करणं खूप महत्वाचं असतं. आज आपण थांबूया. Okay, bye.